सब का असा निर्माण काय दोन चार महिन्यात एक अयशस्वी मुख्यमंत्री म्हणजे समोर केला तसं झालं नाही याची जी अनेक कारण आहेत त्यातलं एक कारण खतगावकर आहे की जे सातत्याने एकनाथजींच्या बरोबर सावली म्हणून असतात त्यांना वेगळ्या प्रकारचे सल्ले देतात अशा प्रकारच्या कुठल्याही माणसाला वेगवेगळ्या प्रकारच्या जोडण्या करून द्यायच्या असतात मराठा आरक्षणाचा विषय असेल तो सारथीचा विषय असेल तो एमपीएससीचा विषय असेल तो माणूस कशा कशाचा विचार दिवसाला दहा हजार माणसांना अटेंड करायचं असतं म्हणजे दुसऱ्या भेटी सुद्धा दहा हजार आणि सभा झाली की लाखो अशाला कोणीतरी मागे राहून ब्रीफ करायचं असतं साहेब हे असं केलं तर बरवे साहेब ते कसं केलं तर बरवे असं भावी आमदार होतील आमदार झाले तर मंत्री पण होतील परंतु एकनाथ ज्यांना यशस्वी करण्यामध्ये त्यांची भूमिका राहिली असे बालाजी खरगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत